गुंडांना आणि वाचाळवीरांना भाजपाकडून मोकळीक, बाळासाहेब थोरातांनी टायमिंग साधलं. विधानसभेत झालेल्या मारहाणी प्रकरणावर काँग्रेस नेते माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी भाजप महायुतीवर टीका केली. गुंडांना आणि वाचाळवीरांना भाजपाने मोकळीक दिली असून महाराष्ट्रात जे घडते ते दुर्दैवी आहे, अशी टीका थोरात यांनी केली. संगमनेरमध्ये संभाजी ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर सोलापूर अक्कलकोट येथे झालेल्या शिवधर्म फाउंडेशनने हल्ला करत काळं फासलं आणि या हल्ल्याच्या निषेधार्थ संगमनेर शहरात काँग्रेस राजकीय पक्ष आणि पुरोगामी संघटनांनी आंदोलन केलं. हा मोर्चा प्रांताधिकारी कार्यालयात गेला होता आणि यावेळेस बाळासाहेब थोरात यांनी विरोधकांवर जोरदार टीका केली. विधानभवन मारहाण प्रकरणी बाळासाहेब थोरात यांनी जोरदार टीका केली आहे. ते म्हणाले, महाराष्ट्रात जे घडत आहे ते दुर्दैवी आहे. हत्या, हल्ले यासारख्या अनेक घटना घडलेल्या आहेत. कालचा विधानभवनातील प्रकार दहशत निर्माण करण्याचा प्रकार होता. गुंडांना आणि वाचाळवीरांना भाजपने मोकळीक दिलेली आहे. जगातला सगळ्यात मोठा पक्ष म्हणणाऱ्यांना हे लाजिरवाणं आहे. आता तर थेट गुंड विधानभवनात येऊन मारहाण करत आहेत. अन्याय करणाऱ्याला संरक्षण आणि मार खाणाऱ्याला शिक्षा असं राज्य सरकार यांचं सुरू आहे. ही लोकशाहीची अधोगती आहे, असा टोला थोरात यांनी लगावला आहे.
महाराष्ट्रामध्ये जे घडतं आहे ते सर्व काही दुर्दैवी आहे. आपण बीडची घटना पाहिलेली आहे. निरपराध अशा सरपंचाला ज्या पद्धतीनं मारलं गेलं ते अत्यंत मानवतेला लाज वाटावी अशा प्रकारचं आहे. त्यानंतर एक आमदार पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करताना आपण पाहिलं. आता आपण पाहिलं की प्रवीण गायकवाडांना संभाजी ब्रिगेडच्या त्यांना गुंडांनी मारहाण केली. ते भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी असलेले आहेत. आपण पाहतोय की कॅन्टीनमध्ये एक आमदार हा जातोय आणि साध्या वेटरला मारहाण करतोय. काल पुन्हा विधानसभेमध्ये जो राडा झालेला आहे त्याचा बारकाईनं विचार केला तर तुमच्या लक्षात येईल का तो राडा सुद्धा जाणीवपूर्वक दहशत निर्माण करण्याचा तो प्रकार होता. कुणीतरी काहीतरी एखाद्या समाजाविरुद्ध बोलतोय, कुणीतरी व्यक्ती वडीलधाऱ्या व्यक्तीबद्दल बोलतोय. निर्बंध अशा प्रकारची मुभा गुंडांना आणि वाचाळवीरांना भारतीय जनता पक्षाने दिलेली आहे. ती दहशत निर्माण करण्याकरता दिलेली आहे. हे सरकार सत्तेवर कसं आलं हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही, सगळ्यांनाच माहिती आहे. जे फंडे त्यांनी वापरले त्याच्या बाबतीतली चर्चा सगळीकडे आहे. आणि ज्या पद्धतीनं सरकार सत्तेवर आलं, ज्या पक्ष फोडण्याचे कार्यक्रम त्यांनी केले, सगळे काही चुकीचे निकाल दिले गेले, या सगळ्यातून आलं त्याचा पूर्णपणे आज महाराष्ट्रावर नियंत्रण राहिलेलं नाही. गुंड फोपवलेले आहेत, दहशत निर्माण करतायत आणि ते भारतीय जनता पुरस्कृत आहे. ही एक राष्ट्रीय पक्ष म्हणणाऱ्यांना, जगातला मोठा पक्ष म्हणणाऱ्यांना हे लाजिरवाणं एवढं मी तुम्हाला सांगतो, अत्यंत निषेधार्ह आहे. कालचं विधानसभेमधलं सुद्धा जर आपण पाहिलं तर विधानसभेमध्ये 40 वर्षामध्ये आम्ही असं कधी पाहिलेलं नाही.
वादविवाद असतात, पण वादविवाद संपल्यावर लोक चहा पिण्याकरता एकत्र बसतात. आज आता पाहतोय की गुंड विधानसभेत येत आहेत आणि कोणाला तरी मारहाण करतायत. ही कुठल्या पद्धतीनं हे चाललेलं आहे आणि त्यांना संरक्षण दिलं जातंय. जो अन्याय करतो, जो मारहाण करतो त्याला संरक्षण आणि मार खाणाऱ्याला शिक्षा, हा उलटा कार्यक्रम चाललेला आपल्या सगळ्यांना दिसतोय. ही पूर्णपणे लोकशाहीची अधोगती आहे आणि ती रोखण्याची जबाबदारी समाजाची आहे, जनतेची आहे. जनतेनं ओळखलं पाहिजे, संवेदनशील झालं पाहिजे. चुकीचं चाललं असेल तर त्याचा निषेध केला पाहिजे. मग तो कोणत्या पक्षाचा, कोणत्या जाती धर्मा कोणी काही असलं तरी अशा कृतीचा निषेध करण्याची जबाबदारी जनतेनं सुद्धा घेतली पाहिजे, तरच हे थांबू शकतं असं माझं मत आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.